नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला रिकाम्या झालेल्या फेविकॉलच्या बॉटलपासून खूप सुंदर अशी शोभेची वस्तू बनवून दाखवणार आहे. तुमच्याकडे सुद्धा अशी रिकामी बॉटल असेल तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करून बघा. आता या बॉटलचं झाकण आपल्याला लागणार नाही, ते बाजूला काढून ठेवूया. या बॉटलवरती जो स्टिकर आहे तो स्टिकर आता आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा स्टिकर खूप सहज निघतो, त्यामुळे या पद्धतीने तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. स्टिकर काढून झालेला आहे. आता या बॉटलवरती आपल्याला कलर करून घ्यायचा आहे. कलर करण्यासाठी येथे मी ब्लॅक ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. आता आपण तो ब्रशच्या साहाय्याने बॉटलच्या बाहेरच्या बाजूला अशा पद्धतीने करून घ्यायचा आहे. येथे तुम्हाला दुसरा कुठला कलर करायचा असेल तरी तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. अशा पद्धतीने बॉटलच्या बाहेरच्या बाजूने हा कलर आपण व्यवस्थितपणे करून घेतलेला आहे. हा कलर आता आपल्याला सुकायला ठेवायचा आहे. कलर सुकल्यानंतर याच्यावरती आता आपल्याला डिझाईन करायची आहे. डिझाईन करण्यासाठी येथे मी 3D outliner कलरचा वापर करणार आहे. त्यासाठी मी पिंक कलर घेतलेला आहे. या पद्धतीने आपण छोटे छोटे फ्लावर्स या बॉटलवरती तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला इथे तुमच्या आवडीनुसार दुसरी कुठली डिझाईन करायची असेल तरी तुम्ही करू शकता. अशा प्रकारची छोट्या छोट्या फ्लावर्सची डिझाईन या बॉटलवरती आपण करून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे ग्रीन कलर घ्यायचा आहे. ग्रीन कलरने याच्यावरती या पद्धतीच्या छोट्या छोट्या पानांची डिझाईन आपण करून घ्यायची आहे. अशा प्रकारची डिझाईन या बॉटलवरती मी करून घेत आहे. तुम्हाला दुसरे कुठले कलर्स वापरायचे असतील तरी तुम्ही वापरू शकता. या पद्धतीची सुंदर अशी डिझाईन या बॉटलवरती आपण करून घेतलेली आहे. या बॉटलच्या पाठीमागच्या बाजूला तुम्हाला डिझाईन करायची असेल तरी तुम्ही करू शकता. आता या डेकोरेट केलेल्या बॉटलचा वापर आपण showpiece करणार आहोत. त्यासाठी इथे मी आर्टिफिशियल फ्लावर्स घेतलेले आहेत, ते आपण या बॉटलमध्ये ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने ठेवल्यानंतर आता ही बॉटल तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारचा छोटासा showpiece आपण या बॉटलपासून तयार केलेला आहे. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा अशा फेविकॉलच्या रिकाम्या झालेल्या बॉटल्स असतील तर त्या फेकून न देता तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्कीच करून बघा. आणि असेच काही टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. Thank you.